राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
शुक्रवार दिनांक नऊ पाच दोन हजार पंचवीस न्यू निसर्ग फार्म रिसॉर्ट, अकनूर, तालुका राधानगरी येथे घेण्यात आलेला स्नेहसंमेलन कार्यक्रम खासदार सदाशिवराव मंडलिक माध्यमिक विद्यालय, कांबळवाडी, तालुका राधानगरी या शाळेच्या इयत्ता दहावी बॅचच्या मित्रमैत्रिणींना चक्क सोळा वर्षांनी झाली भेट. हायस्कूलमधील आठवणी जाग्या झाल्या. सर्वजण आपल्या हृदयाच्या कप्प्यात जपून ठेवत असतात. अशाच आठवणी या मित्रमैत्रिणींनी ठेवल्या होत्या. कार्यक्रमाला सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करून सुरुवात झाली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष मुंबई पोलीस गुरुनाथ पाटील निवड करण्यात आली. स्नेहसंमेलनासाठी सतीश भोईटे, सुनील ग बळप, सागर कोगेकर, युवराज पाटील, गुरुनाथ पाटील, उमेश बळप, अतुल पाटील, समीर पोद्दार, अक्षय बुगडे, गौतम सुतार, रणजित टिपुगडे, रवी पाटील, उत्तम खामकर, अनिल खामकर, निर्मला पाटील, पूजा पाटील, अंबुताई सुतार, संगीता आदमापुरे उपस्थित होते. मित्रमैत्रिणींची ओळख करून त्यांचा सत्कार करण्यात आला. दिवसभर शाळेतील जुन्या आठवणी, गप्पागोष्टी करण्यात मुलं मुली रमली. त्यानंतर फनी गेम्स स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेमध्ये सौ पूजा पाटील यांनी प्रथम क्रमांक पटकावला. त्याबद्दल तिला छोटंसं बक्षीस देऊन तिचा संयोजकांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. हा छोटासा कार्यक्रम मित्रमैत्रिणींनी आनंदात पार पडला आणि या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री ए बी पाटील यांनी केले. आभार उमेश बळप यांनी मांडले. प्रतिनिधी अतुल पाटील.